Kopargaon taluka education सोसायटीचे के जे सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. B S C in artificial intelligence व machine learning, B S C in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम,
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व ओ जी टी संधी.
शंभर टक्के प्रशिक्षण व प्लेसमेंट.
आता नोकरीसाठी फक्त पदवी नाही, तर कौशल्यही आवश्यक. तांत्रिक शिक्षणात उज्ज्वल भविष्याची पहिली पायरी इथूनच.
उत्तम शिक्षण, आधुनिक तंत्रज्ञान आणि उज्ज्वल भविष्य. आजच प्रवेश घ्या.
अधिक माहितीसाठी संपर्क: के जे सोमय्या महाविद्यालय, मोहनीराज नगर, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव एस बी, क्रमांक नव्याण्णव साठ चौऱ्याऐंशी दहा अठ्ठ्याहत्तर. प्राध्यापक गुडगे पी जी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी शहात्तर तीस तेहतीस.